जमिनीच्या गुंठेवारी नियमाधीनतेचे प्रमाणपत्र देण्यासाठी चोवीस हजारांच्या लाचेची मागणी करणाऱ्या कडेगाव नगरपंचायतच्या लिपिकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सागर रामचंद्र माळी वय वर्ष बत्तीस असे गुन्हा दाखल झालेल्या लिपिकाचं नाव आहे. SANGLI च्या लाचलुचपत विभागाने सदरची कारवाई केली. याबाबत माळी यांच्यावर कडेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार यांच्या भावाने खरेदी केलेल्या जमिनीचे गुंठेवारी नियमाधीन प्रमाणपत्र देण्यासाठी कडेगाव नगरपंचायतीचे लिपिक सागर माळी यांनी तक्रारदाराकडे चोवीस हजार रुपये लाच मागितली आणि याबाबतचा तक्रारी अर्ज दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी SANGLI च्या लाचलुचपत विभागाकडे प्राप्त झाला. तक्रारीनुसार लाचलुचपतच्या पथकाने पडताळणी केली असता सागर माळी यांनी तक्रारदार यांचा भाऊ यांनी खरेदी केलेल्या जमिनीची गुंठेवारी नियमितीकरण करून प्रमाणपत्र देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे चोवीस हजार रुपये लाचेची मागणी केली असल्याचं निष्पन्न झाले. त्या अनुषंगाने लिपिक सागर रामचंद्र माळी यांच्या विरोधात कडेगाव पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. Bureau report S B N Marathi, Kadegaon.